हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो नागपूर जिल्ह्यातील दहेगाव धानला या ठिकाणी आणि होळीच्या पावन पर्वावर हा शंकरपट या ठिकाणी भरवण्यात आलेला आहे आणि तब्बल हा शंकरपट पंधरा दिवस या धानला दहेगाव ठिकाणी भरवण्यात येत आहे आणि आज खूप मोठ्या संख्येने लोकांनी आज आपली उपस्थिती या ठिकाणी दर्शवलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये हा सामना या ठिकाणी रंगणार आहे. तर चला, खूप मोठ्या संख्येने शंकरपट पाहण्याकरता आज लोकांनी गर्दी केलेली आहे आणि काही क्षणामध्येच आता जोड्या या ठिकाणाहून सुटणार आहेत. बैलजोडी ही दानीवर घेऊन जाताना दुसरी जोडी सुद्धा या ठिकाणी आलेली आहे आणि काही क्षणामध्येच हा सामना आता रंगणार आहे. दानीवरून बैलजोडी जाताना आणि दुसरी जोडी सुद्धा दानीवरून जाताना आता काही क्षणामध्ये हा सामना आता थोड्याच वेळामध्ये रंगणार आहे. झेंडा मास्टर दानीवरून झेंडा घेऊन जाताना, सिंगल चेक करताना मान्यवर आणि त्यांचे समर्थक सुद्धा. खूप मोठ्या संख्येने आज लोकांनी शंकरपट पाहण्याकरता आपली उपस्थिती या ठिकाणी दर्शवलेली आहे. जोड्या ह्या सुटलेल्या आहेत आणि काही क्षणामध्येच आता आपल्याला विजेता घोषित होणार आहे.
नाही ना काय, या या नराव येत नाही फायनल, नराव फायनल आहे.
आणि खूप छान असा हा सामना आज आपल्याला पाहायला मिळाला आहे. विजेता मुजबी येथील समर्थक त्यांच्या उत्साहात साजरा करताना आणि आज बैलजोडी यांनी आता हा विजय पटकावलेला आहे. खूप छान असा सामना आता या ठिकाणी झाला. त्यामध्ये दहेगाव वर्सेस मुजबी हा सामना आपल्याला पाहायला मिळाला. यामध्ये मुजबी ही विजय झाली. खूप तंतोतंतीच्या यामध्ये सामना होऊन मुजबी यांनी हा विजय या ठिकाणी स्थापन केला आहे. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.